महिला खेळाडूचा विनयभंग केल्याप्रकरणी महात्मा फुले भाजी मार्केट बंद. भाजपचे जिल्हाध्यक्ष काळेंसह विविध संघटना आक्रमक. लातूर दिनांक 30 ऑगस्ट. महात्मा फुले भाजी मार्केट येथे भाजी खरेदी करण्यासाठी गेलेल्या महिला खेळाडूचा विनयभंग करण्यात आला. त्याच्या निषेधात आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी भाजी मार्केट बंद ठेवण्यात आले होते. दिनांक 29 ऑगस्ट रोजी घडलेल्या प्रकरणातील आरोपी आझम काझी यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मात्र भाजप जिल्हाध्यक्ष देविदास काळेसह विविध संघटनांनी या आरोपीच्या दुकानाचा परवाना रद्द करून परत त्याला या भागास येण्यात कायमस्वरूपी मज्जाव करावा अशी मागणी बाजार समितीकडे केली असल्याचे काळे यांनी सांगितले आहे. भर बाजारात असा प्रकार घडला असून याचे गांभीर्य पोलीस प्रशासनाने घेऊन आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी युवक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे, वीरयोद्धा संघटना अध्यक्ष श्रीकांत रांजणकर, माजी नगरसेवक रवी सोडे, ॲडव्होकेट दिग्विजय काथोडे, मनोज सूर्यवंशी, मनोज डोंगरेसह हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोर लावून धरली आहे.
आज या ठिकाणी सर्व संघटनांनी मिळून जे मार्केट कमिटीचं बाजार भाजीचं मार्केट आहे ते सकाळी 6 वाजता येऊन बंद केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, काल या ठिकाणी एका तरुणीची छेड काढण्यात आली आणि त्या हरामखोराला जाब जरब बसावा असे प्रकार बार बार घडू नये म्हणून आज सर्व संघटनांनी हा मार्केट कमिटीचं भाजी मार्केट बंद केलेलं आहे. पण इथं जे कोणी सभापती असतील, इथले सचिव असतील, त्यांना काल कल्पना देऊनसुद्धा आज हे मार्केट चालू ठेवण्याचा घाट त्या लोकांनी घातला होता आणि त्या लोकांना पण आम्ही आज जाऊन जाब विचारणार आहेत. असा एवढा भयंकर प्रकार घडलेला असताना सुद्धा हे हरामखोर गेंड्याची कातडी असलेले लोक जर असा प्रकार खपवून घेत असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही, अशी आमची आज मानसिकता आहे, आमचा विचार झालेला आहे. आणि यापुढं शहरामध्ये कुठेही ज्या ठिकाणी भाजी विक्रेते आहेत त्या ठिकाणी असे जर प्रकार घडले तर आम्ही त्याला त्याच ठिकाणी ठेचून काढू अशी आम्ही आज ठरवलेलं आहे. आणि या गोष्टीचा सर्वांनी गांभीर्यानं घेतलं पाहिजे, यामागची एवढीच भूमिका आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.